नमस्कार आणि जय महाराष्ट्र. आज आपण पाहणार आहोत गुळाचा चहा. गुळाचा चहा हा हेल्थसाठी खूप छान असतो आणि साखरेचा चहा हा हेल्थसाठी चांगला नसतो. म्हणजेच गुळाचा चहा पिल्या ज्यांना चहा पिण्याची जास्तच आवड आहे, जे चहा लवर आहेत त्यांच्यासाठी या चहाची रेसिपी. तर आपण दोन कप दूध घेतलेला आहे आणि त्या दुधामध्ये एक स्पून मी चहा पावडर टाकलेली आहे. चहा पावडर टाकून हा आपला चहा मस्त असा उकळून द्यायचा आहे. तो चहा उकळत आहे तोपर्यंत आपण गुळाचे फायदे पाहूया. गुळाचा चहामधून आपल्याला कॅल्शियम भेटतं आणि जे साखरेचे चहामधून आपल्याला कॅल्शियम भेटत नाही, जे शरीरासाठी खूपच हानिकारक असतं. तर आपण तो चहा पिण्याऐवजी गुळाचा चहा पिणं हा नेहमी फायदेशीरच असेल. आणि त्याच्यामध्ये आता मी थोडासा सोडा घातलेला आहे आणि थोडंसं चिमूटभर वेलची पावडर घातलेली आहे आणि हे सर्व मिश्रण चांगलं उकळून द्यायचं आहे. उकळलं की त्याच्यामध्ये थोडासा गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ आपला हा मी दोन कपासाठी अगदी अर्धी वाटी असा हा गूळ घेतलेला आहे. आता तो गूळ घालून मी हा चहा उकळून दिला, म्हणजे आपला गूळ विरघळेपर्यंत चहा शिजवायचा आहे. त्याच्यानंतर हा चहा मी गाळून घेतला आणि आता मी ह्या चहाची टेस्ट बघते. तर चला, ह्या चहा मी माझ्या भावासाठी दिलेला आहे आणि त्याने हा चहा टेस्ट करून मला सांगितलं की खूप छान आणि खूपच मस्त असा चहा हा झालेला आहे. तर तुम्ही सर्वांनी हा चहा करून नक्की एकदा कमेंट करून सांगा की हा चहा कसा बनलेला आहे. Thank you.